नमस्कार श्रोते मित्र हो, कथारस सादर करत आहे ज्येष्ठ लेखक शंकरराव खरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण पंधरावे. असाच एक महिना गेला. सुमित्रा पारवेला त्या गावात एक एक दिवस डोंगरासारखा वाटू लागला. ती आपल्या जीवाला भिवू लागली. तिला निनावी पत्र येत होती. त्यात भलभलताच मजकूर येत होता. त्यातला शब्द न शब्द तिला सुईसारखा बोचत होता. त्यातच तिला धमकीची पण पत्र येत होती. तिच्या काळजात धडधड होत होती. तिला काही सुचत नव्हतं. तिच्या मनाला सारख्या अशाच इंगळ्या डसत होत्या. तिचं मन वेदनांनी तळमळत होतं. अशाच परिस्थितीत पारवेबाई एकदा दोनदा आपल्या आईबापांकडे गेली. आपल्या जखमेतील सर्व वेदना तिनं आईबापाला समजावून सांगितल्या. ते ऐकून ते गप्प झाले, चिंतागती झाले. पण तिच्या सोबतीला येण्यास घरी कोणीच मोकळे नव्हते. वडील नोकरीला होते. घरात आईजवळ लहान भावंडे होती. पारवेबाईंच्या मनात निराशेनं मोठं घर केलं. तिचा चोहोंकडून कोंडमारा झाला आणि सुमित्राबाई पारवेनी मनाचा निश्चय केला. त्या सायंकाळी शाळा सुटल्यावर कावळे गुरुजींना भेटल्यावर म्हणाल्या, गुरुजी, आपण तालुक्याला माझ्या बदलीच्या कामासाठी जायचं बरं? पण कावळ्यांना पुन्हा तोच प्रश्न. प्रसंग पडलास तर तिथं आपल्याला मुक्कामाच्या तयारीने गेलं पाहिजे. त्याला माझी तयारी आहे. पण मुक्कामाला येण्याची? हो, मुक्काम केल्याशिवाय काम होणार नाही म्हणता ना? हो, तशी वेळच आली तर मुक्काम करावा लागेल. मग आपण कधी निघायचं? तिचा पुढचा प्रश्न. शनिवारी दुपारी शाळेला सुट्टी झाल्यावर. ठीक आहे, मी निघण्याची तयारी ठेवते. कावळे गुरुजी आणि सुमित्रा पारवे गावापासून अंतरावर असलेल्या नाक्यावर एस टी पकडून तालुक्याला आले. त्यांना एस टी स्टँडवरच रात्रीचे आठ वाजले. कावळ्यांना तालुक्याची सगळी माहिती होती. बाई मात्र एकदम नवख्या होत्या. ते दोघेही हॉटेलात जेवले. बाई नको म्हणत असता कावळ्यांनी जेवणाचे बिल दिले. ते बाहेर आले. बाहेर अंधार भरला होता. लांब लांब अंतरावर असले विजेचे दिवे अंधारात मिणमिणत होते. कावळ्यांनी एक टांगा केला. दोघं टांग्यात बसले. सभापतींच्या घराच्या दिशेनं टांगा काढला. वाट सगळी खाच खळग्यांची होती. टांगा आदळत आपटत होता. त्याबरोबर दोघं एकमेकावर आदळत होते. कावळ्याला पारवेबाईच्या अंगाचा स्पर्श होत होता. त्यानं त्यांच्या शिरातलं रक्त गरम होत होतं. मध्येच अंधारात टांग्याला गचका बसत होता. बाई कावळ्याच्या अंगावर झुकत होत्या. त्या पुन्हा पुन्हा अंग चोरून घेत होत्या.
टांग्यात बाई गप्प होत्या. कावळे गुरुजी गप्प होते. सभापतींचं घर आलं. कावळे खाली उतरला. बाई उतरल्या. टांग्याचे पैसे दिले. टांगा परत गेला. कावळे गुरुजी सभापतींच्या घरात गेले. बाई बाहेरच अंगणात थांबल्या. कावळ्यांनी घरात चौकशी केली. सभापती आहेत का? आतून बाहेर आवाज आला. साहेब बाहेर गावी गेलेत. ते कधी परत येणार? कावळ्यांनी परत विचारलं. उद्या सकाळी नऊ दहा वाजता. आम्ही उद्या येतो असे ते म्हणाले. तोच आतून उलटा आवाज आला. तुम्ही कोण? कावळे गुरुजी. त्यांना माझं नाव सांगा, मी येतो उद्या. बाहेर पारवीबाईंच्या कानावर हा संवाद पडत होता. तसं तसं त्यांच्या छातीत धडधडत होतं. बाहेर अंधार खायला उठला होता. कावळे बाहेर आले आणि म्हणाले, आपण उद्या येऊ, साहेब नाहीत. पारवीबाईंच्या तोंडाला कुलूप लागलं होतं. आता या अंधारात कावळे वाटाड्या होते. त्या त्याच्या मागं चालल्या होत्या. रात्री दहाचा टाईम होता. अंधार अधिकच दाटला होता. वाटेनं चालता चालता कावळे म्हणाले, आपण आता गेस्ट हाऊस गाठूया. रात्रीचं घुबड बोलल्यागत हे काळे शब्द बाईंच्या कानावर आदळले. काळजात धडधड झालं. कावळे पुढं चालत होते. त्यांच्या पाठीमागं त्या निघाल्या. आपल्या पाठीमागं अंधारात भूत लागल्यासारखं बाईंना वाटत होतं. त्यात कावळ्याने अंधारातून वाट काढली होती. ती दोघं तालुका गेस्ट हाऊसमध्ये आले. त्यात मॅनेजरच्या ऑफिसात येता साडे दहाचा ठोका घड्याळानं वाजवला. एवढ्या रात्री कावळे गुरुजींना पाहताच मॅनेजरनं हसतच बोल केला, काय कावळे गुरुजी, रात्र करूनच आला? कामच तसं महत्वाचं आहे, असं सांगून त्यानं लागलीच विचारलं, स्पेशल रूम आहे? आहे ना, असं उत्तर देऊन मॅनेजरनं पोऱ्याला आवाज दिला. तोच ते पोरगं धाड धाड जिना वाजवतच खाली पळत आलं. अरे यांना नंबर दहा स्पेशल रूम दे, खाटावर भट्टीच्या चादरी टाक, असं म्हणून मॅनेजर कावळ्यांना डोळा मारून मस्त हसले व कावळे पण खो खो हसले. मग कावळे व पारवेबाई दोघं वर गेले. स्पेशल रूम नंबर दहामध्ये दोन खाटा होत्या. त्यावर भट्टीच्या कोऱ्या चादरी टाकल्या होत्या. दोघे आत गेले आणि लागलीच कावळे म्हणाले, मी खालून लागलीच येतो, असं बोलून ते खाली मॅनेजरकडे आले. तोच मॅनेजर म्हणाले, अहो, रजिस्टरला नोंद करायची राहिली आहे. करा ना, आपली नेहमीचीच. मॅनेजर हसून म्हणाले, मिस्टर कावळे, तुम्हाला कशा काय या शिकारी गावतात? मिस्टर, त्यांची कामं करावी लागतात ना. आज कसलं काम काढलं? बदलीचं काम ना, असं कावळे म्हणताच मॅनेजरनं त्यांच्या हातावर टाळी मारली. मिस्टर कावळे, तुमची ही बदली एकदम मस्त आहे बरं. तोंड बंद करा मिस्टर, कोणीतरी ऐकेल हे. तोच मॅनेजर म्हणाले. मग नेहमीचीच नोंद करू, पती पत्नी म्हणून? अगदी बरोबर. मॅनेजरने नोंद केली व म्हणाले, मिस्टर सही करा. खरी बरं का? कावळ्यांनी नोंदबुकात सही मारली. ते एकदम खुश. मग त्या आरामात गाणं गुणगुणत वर आले. स्पेशल रूम नंबर दहाचं दार उघडलं. सुमित्रा पारवे खाटेवर बसल्या होत्या. त्यांच्या डोळ्याला अश्रूंची धार लागली होती. त्या मुसमुसून रडत होत्या. त्यांचा तो अवतार व डोळ्यांतील अश्रू पाहून कावळे म्हणाले, सुमित्रा, तुला झालं तरी काय? त्या मान हलवूनच काही नाही म्हणाल्या. मग रडायला काय झालं? आता लांडग्याच्या तावडीत घावलं कोकरू काय बोलणार? पारवेबाईंनी पुन्हा आपली मान हलवूनच काही नाही असं सांगितलं व परत आपल्या डोळ्याला पदर लावला. मग कावळे म्हणाले, सुमित्रा, आता शांत झोप, उद्या आपण बदलीचं काम करू. असं बोलून त्यांनी कॉटवर आपलं अंग टाकलं. पारवेबाई मात्र तशाच गुडघ्यात मान घालून बसल्या. नेहमीप्रमाणे रात्री एकला गेस्ट हाऊसचे लाईट बंद झाले. कावळे गुरुजी झोपले, घोरू लागले. मग त्यांचं हे सोंग की काय हे कसं कळणार? सुमित्रा पारवेनं अंधारात डोळे लावूनच खाटेवर अंग टाकलं. कधी डोळा लागला हे त्यांना पण कळालं नाही. रात्र उजाडत आली. खोलीतले दिवे आपोआप लागले. सुमित्राचे डोळे सुजले होते. तिच्या डोळ्यांतून अश्रू ठिपकत होते. हातातल्या फुटलेल्या बांगड्यांच्या काचा त्या खाटेवरील सफेद चादरीवर उठून दिसत होत्या. केस सैल झाले. त्या पुन्हा पुन्हा आपले अश्रू पुसत होत्या. हॉटेलात नाश्ता करून पुन्हा दोघेही सभापतींच्या घरी गेले. ते आपल्या घरी निवांतपणे बसले होते. सभापतींना पाहून कावळ्यांनी लांबूनच हात जोडले. तोच ते बोलले, या या कावळे गुरुजी, तुम्ही रात्री आला होता म्हणे. हो, आम्हाला रात्री दहा वाजले होते. पण एवढ्या रात्री कसलं काम काढलं होतं? नेहमीच. म्हणजे बदलीचं हो साहेब. आता कोणाची बदली करायला चाललात?
तोच कावळ्याने पारवेबाईंना आत बोलावून घेतलं व त्यांच्याकडे बोट दाखवून म्हणाले, यांची यांचं नाव सुमित्रा पारवे, या आमच्या गावी शिक्षिका आहेत. मग ही चांगली गोष्ट आहे, यांची कशाला मग बदली करता? तसं नाही, त्यांची बदली झालीच पाहिजे. तसं कावळेंनी म्हटल्यावर सभापतींनी बाईंकडे नजर टाकली व त्यांना विचारले, तुम्हाला बदली पाहिजे? त्यांना असं विचारताच बाईंचे डोळे भरले, टपाटप अश्रू उकळू लागले. तोच सभापती म्हणाले, अहो पण रडायला काय झालं? लागलीच कावळे कसे म्हणतात, यांना तसा गावात त्रासच होतोय, काय करणार बिचाऱ्या. अहो पण यांचे डोळे सुजलेत तर काय, त्यांचं रात्रभर रडणं चालूच आहे. बरं बरं पाहू, असं म्हणून सभापती मध्येच कावळ्यांना म्हणाले, पण तुम्ही रात्री कुठं मुक्कामाला होतात? मी गेस्ट हाऊसमध्ये होतो आणि या त्यांच्या नातेवाईकांकडे होत्या. कावळ्यांचं हे चटकन उत्तर ऐकून सभापती ठीक आहे असं सहज बोलून त्यांनी बाईला विचारलं, बोला तुम्हाला पाहिजे काय? मला बदली पाहिजे. अहो पण या बदल्या सीझनमध्ये होतात, ते आता आधीमधी बदली कशी काय आम्ही करणार? तोच कावळ्यांनी विनंती केली, साहेब काही करा आणि यांची मात्र बदली कराच. गुरुजी तुम्ही शब्द टाकल्यावर आम्हाला बदली करायला काहीच हरकत नव्हती, पण आता यावेळी बदली करायचं आमच्या हातात नाही ना. मग साहेब तुम्ही असं म्हटल्यावर आता कोण बदली करणार? ते आता वर जिल्ह्याच्या कचेरीतून साहेब बदल्या करतात. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? तुम्ही प्रथम जिल्ह्याच्या कचेरीत जा, तिथं शिक्षण खात्यात प्रयत्न करा. सभापतींनी असा सल्ला देताच कावळे म्हणाले, एवढंच म्हणता ना? हो, शिक्षण खात्यात तुमचे हात पोचतात काय बघा. मग कावळे मोठ्या आत्मविश्वासाने म्हणतात, साहेब काही काळजी नाही. हा संवाद ऐकून पारवीबाई गप्प गप्प झाल्या. आता आपल्या प्रकरणाचा असा शेवट लागल्यानं त्यांना धक्काच बसला. त्यांच्यापुढं मोठा प्रश्न पडला. आता तालुक्याला एक मुक्काम पडला, मग पुढे जिल्ह्याला बदलीच्या खटपटीला किती दिवस मुक्काम पडणार? हा विषय तूर्त येथेच संपला. त्यानंतर कावळे गुरुजीने स्वतःचा विषय सभापतीकडे काढला. साहेब माझा विषय बोलू? बोला ना, सगळे तुमचेच विषय आहेत. साहेब या खेपेला आपल्या तालुक्यातून माझीच राष्ट्रपती पदकासाठी शिफारस झाली पाहिजे. मग काय, सभापती पण खुशीत आले. गुरुजी या तालुक्यातून तुमची शिफारस होणार नाही तर कुणाची होणार? राष्ट्रपती पदकासाठी मला वाटते तुम्ही एकटे तालुक्यात लायक दिसता खरे.
कावळ्याची छाती फुगते व तो म्हणतो, साहेब, मी छातीवर हात मारून सांगतो की माझ्याशिवाय तुम्हाला सर्वगुण संपन्न शिक्षक मिळायचाच नाही. अशी स्वतः फुशारकी मारून त्यानं सभापतीला हात जोडले. साहेब, माझ्याबद्दल तुमची एकदम स्ट्रॉंग शिफारस झाली पाहिजे बरं का. त्याची तुम्ही बिलकुल काळजी करू नका गुरुजी. एवढी खात्री करून घेऊन कावळे गुरुजींनी सभापतीचे घर सोडले. त्यांच्या पाठोपाठ पारवेबाईंना आपलं जड पाय उचलले आणि त्यांनी एस टी स्टँडचा रस्ता पकडला. कावळे गुरुजी व पारवेबाई रविवारी अंधार करून आपल्या गावात आले. सोमवारची शाळा सुरू झाली. शाळेची घंटा झाली. शाळा उघडताच पारवेबाई शाळेत आल्या होत्या, पण कावळे गुरुजी पहिली घंटा झाल्यावर शाळेत आले. त्यांना फाटकात पाहताच वरांड्यातले शिक्षक त्यांच्याकडे आश्चर्याने टकाटका पाहत होते. बैले गुरुजींनी तर त्यांच्या हातावर टाळी मारली व तो कसा म्हणतो, काय कावळे गुरुजी, घडी मोडली ना? पण कावळे लागलीच त्याच्यावर तडकला. गुरुजी, असलं काय भलतंच बोलू नका, याचा आपल्या गावात बरा परिणाम होणार नाही. बैले गुरुजीने हा विषय तिथंच सोडला. ते आपल्या वर्गात गेले. कावळे आपल्या वर्गात गेले. साडे दहा वाजले. शाळा सुटली. शाळा सुटल्यावर हेडमास्तरांनी पारवेबाईला बोलावून घेतलं. त्या लागलीच आल्या. हेडमास्तरांनी तिला विचारलं, पारवेबाई, झालं का काम? नाही झालं. अहो, तुम्ही घाई कशाला केली? तिथं एक मुक्काम करायचा, त्याशिवाय काम कसं होणार? त्यावेळी पारवेबाईंची मान खाली झाली व जरा हळू आवाजात बोलल्या, केला ना. मग काम झालं नाही का? आता बदलीचं काम सभापतींच्या हातात नाही, ते वर ऑफिसात गेलं आहे म्हणे. असं म्हणता? हो, ते आता वरच्या ऑफिसच्या हातात आहे. मग तुम्ही कावळे गुरुजींची पाठ सोडू नका, तुमच्या कामाचा तेच काय तो शेवट लावतील. ते ऐकून पारवेबाई गप्प उभ्या होत्या. त्यांची मान खालीच होती. त्या काहीच बोलल्या नाहीत. परत हेडमास्तरांनीच तिला सल्ला दिला, पारवेबाई, तुम्ही आता चार दिवसांची रजा काढून जिल्ह्याला जा, मात्र बरोबर कावळे गुरुजींना न्या. एक दिवस तिथं, दोन तीन दिवस जिल्ह्याला मुक्काम करा आणि बदलीचा हुकूमच येताना हातात घेऊन या. तुम्ही जाणते आहात, तुम्हाला काय ते आपलं हित कळतंच. यापेक्षा मी अधिक काय सल्ला देऊ?
पारवीबाईंनी फक्त मान डोलावली. सुमित्रा पारवीबाईंनी चार दिवसांची रजा काढली. लागलीच कावळे गुरुजींनी रजा काढली. दोघे मिळून बदलीच्या खटपटीसाठी जिल्ह्याला गेले. कावळ्यांचं नेहमीचं ठरलेलं गेस्ट हाऊस मसालेदार. दोघांचा स्पेशल रूममध्ये मुक्काम पडला. रात्र सरली. दुसरा दिवस उजाडला. ऑफिसमध्ये दोघेही मिळून गेले. चौकशी केली, पण शिक्षणाधिकारी आणि पदाधिकारी दोघेही दौऱ्यावर गेले होते. त्यांचा दौरा दोन दिवस बाहेर होता. आता काय करायचं? सगळाच नाईलाज. ऑफिसच्या बाहेर पडताना पारवीबाईने चिंताग्रस्त मुद्रेनं कावळ्यांच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात अनेक प्रश्न उमटले होते. ते कावळ्यानं हेरले. आता दुसरा मार्गच नाही. आपल्याला मुक्काम केलाच पाहिजे. तुला काय वाटतं? हो, मलाही तसंच वाटतं. कावळ्याच्या मनावरचा ताण कमी झाला. तिच्या पण. आता काय, दोन दिवस कावळ्याची चैनच. रोज मॅटिनी शो, रात्रीचा पण सिनेमा, मग काय मजाच की. सुमित्रा पारवे पण प्रत्येक शोला नवं पातळ बदलत होती. चुरगळलेलं पातळ स्पेशल लॉन्ड्रीत टाकत होती. तिसरा दिवस उजाडला. दुपारची वेळ. शिक्षणाधिकाऱ्याच्या ऑफिसात कावळे आणि ती आले. अधिकारी पदाधिकारी होते. दोघांच्या जीवाला बरं वाटलं. कावळे गुरुजीनं पारवेबाई साहेबांच्या समोर गेले. त्यांनी पारवेबाईंची कैफियत मांडली. कावळ्याचा आग्रह पाहून साहेबांनी बदलीचे आश्वासन दिले व मध्ये सहज विचारलं, गुरुजी, आपण दोन दिवस इथं थांबला? साहेब, थांबणं भागच होतं. तुमची गैरसोय झाली असेल. काय करता साहेब, आपल्या कामासाठी गैरसोय सोसली पाहिजे. मग तुम्ही होता तरी कुठे? गेस्ट हाऊसमध्ये. अरे रे, आमच्या बंगल्यात थांबायचं, आपल्याला कशाला दगदग. आज काय करणार? आता विचार करून पाहतो. तुमचा मुक्कामाचा बेत ठरला तर आमच्याकडेच मुक्कामाला या. साहेबांचा हसरा चेहरा. नाही साहेब, आम्हाला एस टी मिळाली तर आमचा पळायचाच विचार आहे. असं म्हणता? हो. असं म्हणून ऑफिसमधून कावळे बाहेर पडण्यापूर्वी त्याने साहेबाला हात जोडले. साहेब, ताबडतोब बदलीचा हुकूम पाठवा. गुरुजी, तुमचं काम म्हटल्यावर आम्हाला ते केलंच पाहिजे. असं म्हणून ते लागलीच बोलले. थांबा हां, मी फोन करतो. साहेबांनी फोन उचलला. ते फोनवर बोलले, साहेब मी बोलतोय.
हो, पारवेबाईंची लवकर बदली करा. त्या आपल्याला आता भेटतील, त्यांची सर्व अडचण सांगतील. मग दोघेही खात्याच्या अधिकाऱ्याच्या चेंबरमध्ये गेले. तिथं अधिकाऱ्यांना भेटून सर्व माहिती लिहून दिली. नंतर कावळे आणि पारवेबाई दोघेही ऑफिसच्या बाहेर पडले. सुमित्रा पारवेबाईचा चेहरा आनंदित झाला होता. आता आपले काम नक्की होणार याची तिला खात्री वाटत होती. शेवटचा दिवस दोघांनी गेस्ट हाऊसमध्ये मुक्काम केलाच. रात्रीचा पुन्हा सिनेमा. दुसऱ्या दिवशी ते दोघे गावी आले. पारवेबाईचा चेहरा फुलला होता. दिवसा पाठीमागे दिवस चालले होते. महिना गेला, दोन महिने गेले. सुमित्रा पारवेबाई आपल्या बदलीच्या हुकमाची पाखरासारखी वाट पाहत होती. त्यातच तिसरा सुरू झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.